अहो, किती दिवस झाला पास्ता आणलाय तो, आज तर करून द्या.
होय होय देतो, थांब.
मागच्या वेळेला बनवला होतात ना, अगदी तसाच बनवा, एकदम कॅफे स्टाईल.
पाच मिनिट थांब, देतो करून. ही डबे पुसते तोपर्यंत आपण पास्ता बनवून घेऊया, कारण की लई दिवसाचा विषय पेंडिंग आहे. नंतर मॅडम म्हणतील एवढं सांगून करायला नाही.
होय. <laughs>
तुमच्या बायकोला जर समजलं नाही की तुम्हाला एखादा पदार्थ चांगला करायला येतोय, तर मग दहा वेळा तुम्हाला ते करायला सांगेल. सगळ्यात पहिला आपण पास्ता बॉईल करून घेऊया. त्याआधी मी तुम्हाला सगळं साहित्य दाखवतो. पास्तासाठी लागणारं साहित्य बघा. सगळ्यात पहिला इथं पास्ता घेतलाय मी, दोन प्लेट बनवणार आहे ना, दोन ते तीन प्लेट होईल पास्ता. त्यासाठी ऐंशी ते पंच्याऐंशी पीस असे सिंगल पीस घेतलेत मी मोजून. त्यानंतर दीड कप दूध घेतले, त्यानंतर दोन चमचे मैदा घेतला, तीन चीज क्यूब घेतलेत, त्यानंतर अर्धासं बटर घेतले, त्यानंतर आता अर्धा कप टोमॅटो घेतलेत चिरून, त्यानंतर इथं अर्धा कप कांदा घेतलाय, अर्धा कप ढबू मिरची घेतली. ही कांदा, टोमॅटो, ढबू मिरची अशी बारीक चिरून घ्यायची चौकोनी. हे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेतलं तरी चालतंय, म्हणजे असं नाही की अर्धा कपच पाहिजे, तुम्हाला जास्त काय आवडत असेल तर तुम्ही घेतला जास्त तरी चालतंय, काही विषय नाही. त्यानंतर इथे थोडं चिली फ्लेक्स घेतले आणि थोडं ऑरेगानो, एवढं साहित्य आपल्याला लागणार आहे. त्याचबरोबर आपल्याला पाणी, पास्ता बॉईल करायसाठी पाणी लागणार आहे, थोडंसं मीठ आणि एक दोन चमचे तेल लागणार आहे आपल्याला. ह्या पाण्यात आपल्याला थोडंसं तेल टाकायचं आहे. तेल ह्यासाठी टाकायचं आहे कारण की पास्ता ज्यावेळी आपण बॉईल करतोय त्यावेळी पास्ता एकमेकाला चिकटत नाही, त्यासाठी थोडं तेल टाकायचं आणि पास्त्याची चव वाढायसाठी थोडंसं मीठ टाकायचं. ह्या पाण्याला आता उकळी काढून घेऊया. पाण्याला उकळी आल्या, आता आपण ह्यात ते पास्ता टाकूया. पास्ता आपण आता सगळा शिजवून घ्यायचा, एकदम पण असा गिर शिजवायचा नाही, आपल्याला तो अक्कड पण राहिला पाहिजे आणि तो खाताना सॉफ्ट पण वाटला पाहिजे, असं आपण पास्ता शिजवून घ्यायचा. हे बघा पास्ता पण कसला भारी शिजलाय, तुम्हाला एक दाखवतो मी. बघा कसला कट झाला लगेच. पास्ता सगळा शिजलाय, त्यामुळे आता आपण ह्यातलं पाणी काढून घेऊया. आणि आज मी बाबेसाठी व्हाईट सॉस पास्ता बनवणार आहे, त्यामुळे आता आपण पास्ता करायला सुरुवात करूया. सगळ्यात पहिला आपल्याला आपण जे डबू मिरची, कांदा, टोमॅटो घेतलाय तो बटरमध्ये थोडासा भाजून घ्यायचा आहे.
एक चमच्याभर मी बटर घालतो यात. बटर सगळं वितळून घेतलंय. आता आपण ह्यात कांदा, टोमॅटो आणि डबू मिरची टाकूया. सगळं थोडंसं नरम करून घेऊया. जास्त पण नरम करायचं नाही, कारण खाताना ते थोडंसं कुरकुरीत पण लागलं पाहिजे आणि थोडं नरम पण लागलं पाहिजे. हे बघा, भाज्या चांगल्या अशा नरम झाल्यात सगळे. आता आपण हे काढून घेऊया आणि सॉस तयार करून घेऊया. सगळ्यात पहिला आपण हे बटर सगळं वितळून घेऊया. हे बघा, बटर सगळं चांगलं वितळले. आता बटर वितळलं ना की आपल्याला टाकायचा आहे मैदा. मैदा चांगला असा मिक्स करून घ्यायचा सगळ्या बटरमध्ये. मैदा थोडा भाजून घेतला की आता आपल्याला ह्याचं ओतायचं आहे दीड कप दूध. आता गॅस वाढवायचा आणि हे सगळं दूध आहे ना उकळून घ्यायचं. दुधाला उकळी आल्या, आता आपण ह्यात त्या भाज्या टाकूया ज्या आपण मगाशी गरम करून घेतल्यात त्या. भाज्या पण चांगल्या अशा मिक्स करून घेऊया. मैद्यामुळे बघा घट्टपणा आला, अजून आपण चीज किसायला पण नाही. आता सगळ्यात मेन विषय टाकायचा म्हणजे यात चीज किसायचं आहे आपल्याला आता. हे बघा, गॅस कमी करूनच ना आपल्याला यात चीज किसायचं आहे, कारण की समजा गॅस जर फास्ट असेल ना तर दूध जास्तच आटतं ते आणि जास्तच घट्टपणा येतो. आपल्याला तसं नको आहे, एकदम आपल्याला क्रीमी असं पाहिजे. त्यामुळे आता गॅस कमी केला मी आणि आता मी असं चीज क्यूब किसतोय. ह्यात ना तुम्ही मोझरेला चीज वापरू नका, म्हणजे जे पिझ्झासाठी वगैरे वापरतात ना तसले वापरू नका चीज. रेग्युलर आपण जे खायसाठी ह्याला वापरतात सँडविचला वगैरे तसलं चीज वापरा. नाही मोझरेला चीज ना कशी याची तार येते, म्हणजे एकदम ते चिवट आणि चिकट असतं ना, तसं नको आहे आपल्याला चीज. हे बघा, आपला पास्त्यासाठी जो सॉस एकदम असा क्रीमी झालाय ना. आता आपण यात टाकूया चिली फ्लेक्स आणि ऑरेगॅनो.
झालाय का नाही एक नंबर?
होय, मस्तच दिसतोय.
आता आपला हा सॉस तयार आहे. आता आपण ह्या सॉसची जर टेस्ट घेऊन बघायची, तुम्हाला समजा जर मीठ वगैरे पाहावं असेल तर तुम्ही मीठ टाका, नाही टाकलात तरी सुद्धा चालतंय. पण समजा तुम्हाला जर हवा असेल तर आता ह्या प्रोसेस ह्या स्टेपला तुम्ही मीठ टाकायचं. आता आपण ह्या जो मगाशी शिजवून घेतलेला पास्ता आहे तो टाकायचा आहे. मग सगळं आता आपण हे पास्ता आणि सॉस चांगला मिक्स करून घेऊया. बघा झालाय का नाही एकदम कॅफे स्टाईल?
मस्त क्रीमी दिसतोय बघा.
होय, असा लय सोपा आहे व्हाईट सॉस पास्ता.
होय,
तुम्ही एकदा नक्की घरी ट्राय करून बघा.
म्हणजे कॅफे स्टाईल पदार्थ ना आपल्याला अवघड वाटतात, पण त्या मानाने बघा हे सोपे आहेत ना हो.
हो, आणि टेस्टला पण एक नंबर लागतोय. क्रीमी व्हाईट सॉस पास्ता तयार आहे. आता आम्ही बाबेला खायला देतो आणि बाबेलाच विचारा कशी टेस्ट झाली ते. पास्ता आपला रेडी आहे. आता बाबेला खायला देऊया आणि टेस्ट बघूया कशी झाले ते.
मस्त झालाय, म्हणजे एकदम क्रीमी आणि सॉफ्ट झालाय.
आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपला व्हिडिओ शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत हे व्हिडिओ पोहोचवा. आणि असाच असा पास्ता तुम्ही एकदा नक्की घरी ट्राय करून बघा.
होय, तुम्ही सुद्धा तुमच्या आईला, बहिणीला, बायकोला असे पदार्थ बनवून खाऊ घाला, त्यांना देखील आवडेल.
हो, शंभर टक्के.
होय. <laughs>